नमस्कार. आज आपण एका अशा प्राचीन बौद्ध कथेबद्दल बोलणार आहोत जी एक खूपच अवघड नैतिक कोडं आपल्यासमोर ठेवते. ही अशी गोष्ट आहे जी ऐकल्यावर आपण आपल्या नात्यांबद्दल, आपल्या आयुष्यातल्या निवडींबद्दल खरंच विचार करायला लागतो. आता विचार करा, एका स्त्रीसमोर तिच्या आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे तीन पुरुष आहेत. तिचा नवरा, तिचा मुलगा आणि तिचा भाऊ. आणि तिला तिला ह्या तिघांपैकी फक्त एकाला वाचवण्याची संधी मिळते. आणि तिने जी निवड केली ती अक्षरशः धक्कादायक आहे. हे ऐकूनच खूप विचित्र वाटतं, नाही का? पण मग प्रश्न हाच आहे की तिने अशी निवड का केली असेल? तिच्या या निर्णयामागे नक्की काय विचार होता? कोणतं लॉजिक होतं? चला, आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. तर अशी अविश्वसनीय आणि खरं तर भयानक निवड करण्याची वेळ त्या स्त्रीवर आलीच कशी, हे समजून घेण्यासाठी आपल्याला कथेच्या सुरुवातीला जावं लागेल. गोष्ट अशी घडली की तिचा नवरा, मुलगा आणि भाऊ हे तिघंजण जंगलाबाहेर शेतात नांगरणी करत होते आणि त्याचवेळी काही खऱ्या दरोडेखोरांनी जंगलात लूटमार केली आणि ते पसार झाले. आता लोक जेव्हा चोरांना शोधायला निघाले तेव्हा त्यांना हे तिघे दिसले. झालं, लोकांना वाटलं की हेच आहेत ते शेतकरी बनून आलेले चोर आणि त्यांना पकडून थेट राजासमोर उभं केलं गेलं. आता ही बातमी जेव्हा त्या स्त्रीच्या कानावर पडली, ती धावतच राजाच्या महालात गेली आणि तिने खूप कळकळीने विनवणी केली. तिच्या बोलण्याने राजा प्रभावित तर झाला, पण त्याने तिच्यासमोर एक खूपच विचित्र आणि खरं सांगायचं तर एक क्रूर अट ठेवली. राजा तिच्या युक्तिवादाने आणि बोलण्याने इतका खुश झाला की म्हणाला, मी तुला एक बक्षीस देतो. पण ते बक्षीस ते बक्षीस म्हणजे एक भयानक निवड होती. राजा म्हणाला, मी तिघांपैकी एकाला जीवनदान देतो, पण तुलाच ठरवावं लागेल कोणाला वाचवायचं आणि कोणाला मृत्यूच्या दारात सोडून द्यायचं. आणि इथेच इथेच ही कथा एक जबरदस्त वळण घेते. कारण त्या स्त्रीने जो निर्णय घेतला तो भावनेच्या भरात नव्हता. नाही, तिने एक थंड, अगदी कठोर तर्क वापरला. जणू काही तिने गणितच मांडलं होतं की नक्की काय गमवावं लागेल. तिने विचार केला, ठीक आहे, जर मी जिवंत राहिले तर मला दुसरा नवरा मिळू शकतो, लग्न करता येईल, मला दुसरा मुलगाही होऊ शकतो. पण भाऊ, माझे आई-वडील तर आता या जगात नाहीत, मग मला दुसरा भाऊ कुठून मिळणार? हे तर अशक्य आहे. आणि हेच हेच तिच्या निवडीमागचं लॉजिक होतं. तिने आपलं हेच म्हणणं राजाला एका श्लोकातून समजावून सांगितलं. तिचा मुद्दा अगदी स्पष्ट होता. नवरा आणि मुलगा ही नाती आयुष्यात परत मिळू शकतात, ती पुन्हा निर्माण होऊ शकतात. पण सख्खा भाऊ, ज्याचे आईवडील आता हयात नाहीत, तो तो परत कधीच वळू शकत नाही. तर हा होता तो निर्णायक मुद्दा.
पण थांबा, गोष्ट इथे संपत नाहीये. खरं तर ही जी कथा आपण ऐकली ती एका मोठ्या कथेचा फक्त एक भाग आहे आणि त्याचा एक खूप खोलवरचा अर्थ आहे. चला बघूया हे सगळं प्रकरण नक्की आहे तरी काय. तर ही गोष्ट येते जातक कथांमधून. आता जातक कथा म्हणजे काय? तर ह्या त्या कथा आहेत ज्या स्वतः गौतम बुद्धांनी त्यांच्या शिष्यांना सांगितल्या, त्यांच्या स्वतःच्या पूर्वजन्मांबद्दलच्या कथा. आणि प्रत्येक कथेमागे एक महत्त्वाचा नैतिक धडा किंवा एक शिकवण दडलेली असायची. याचा अर्थ काय की आपण जी कथा आत्ता ऐकली ती बुद्धांच्या काळात घडलेली नव्हती, तर ती त्यांनी त्यांच्या एका मागच्या जन्माची आठवण म्हणून सांगितली होती. कारण झालं असं की त्यांच्या काळातही अगदी सेम टू सेम अशीच एक घटना घडली होती आणि लोकांना ती समजावून सांगण्यासाठी त्यांनी ही जुनी कथा सांगितली. म्हणजे या कथेची रचना एका कथेच्या आत दुसरी कथा अशी आहे. बघा, आधी वर्तमानात एक घटना घडते. ती घटना बघून बुद्धांना त्यांच्या पूर्वजन्मातली एक गोष्ट आठवते. मग ते ती जुनी कथा सगळ्यांना सांगतात. आणि शेवटी क्लायमॅक्स काय, तर ते सांगतात की त्या जुन्या कथेतील पात्र आणि आत्ताची माणसं हे वेगळे नसून एकच आहेत. आणि यातला सगळ्यात मोठा ट्विस्ट किंवा कथेचं सार म्हणा, ते हे आहे की बुद्ध सांगतात की त्या पूर्वजन्मात तो विचित्र प्रस्ताव ठेवणारा बनारसचा राजा दुसरा तिसरा कोणी नसून ते स्वतः होते. हो, आणि ती स्त्री आणि ते तीन पुरुषसुद्धा वर्तमानातलेच तेच लोक होते. म्हणजे बघा कसं त्यांनी भूतकाळ आणि वर्तमान काळाला एकत्र आणून एक मोठी शिकवण दिली. पण ही जी नैतिक द्विधा आहे, ही जी निवड करण्याची वेळ येते, ही फक्त या जातक कथेपुरतीच मर्यादित नाहीये. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे अगदी हाच प्रश्न, हाच डायलेमा जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यात दुसऱ्या प्राचीन संस्कृतींमध्येही विचारला गेलाय. उदाहरणच घ्यायचं झालं तर प्राचीन ग्रीसमध्ये इतिहासकार हेरोडोटसने लिहिलेला द हिस्ट्रीजमध्ये आणि सोफोक्लेसच्या जगप्रसिद्ध नाटक अँटिग्नीमध्ये अगदी अशीच गोष्ट येते. दोन्ही ठिकाणी एका स्त्रीला तिच्या भावाला वाचवण्यासाठी एक अविश्वसनीय त्याग करावा लागतो. आता विचार करा, हजारो किलोमीटर दूर, शेकडो वर्षांच्या फरकाने वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये एकच नैतिक कोडं पुन्हा पुन्हा समोर येतंय. यावरून हेच दिसतं की रक्ताची नाती आणि आपण निर्माण केलेली नाती यांच्यातला जो संघर्ष आहे तो मानवी अनुभवाच्या अगदी मुळाशी आहे. ते शेवटी हाच प्रश्न उरतो की आपण आपल्या नात्यांची किंमत कशी ठरवतो? ती भावनांच्या तीव्रतेवर ठरते की ते नातं किती युनिक आहे, इररिप्लेसेबल आहे यावर? कोणतं नातं बदलता येतं आणि कोणतं नाही, असं गणित आपणही आपल्या मनात कधीतरी मांडतो का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?